कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. महाडमध्ये साडी सेंटरला आग, मध्यरात्री भीषण अग्नितांडव, भर दिवाळीमध्ये कोट्यावधींचे नुकसान झाल्याचा अंदाज. खेडमध्ये मुदतबाह्य मालाची विक्री करणारी बेकरी आदेश धुडकावून अद्यापही सुरूच, प्रशासनाची कारवाई संशयाच्या भोवऱ्यात, स्थानिक नागरिक प्रशासनावरती नाराज. मुंबई गोवा महामार्गावरती वाहतूक कोंडी, दिवाळी सुट्ट्यांमध्ये कोकणाकडे गर्दी, माणगाव जवळ वाहनांच्या लांबच लांब रांगा, प्रवाशांना कोंडीमुळे मोठा मनस्ताप. आणि अलिबागमध्ये बनावट नोटा प्रकरणी अटक केलेल्या आरोपीचा मृत्यू, जे जे रुग्णालयात उपचारादरम्यान निधन, प्रकरणाला अनपेक्षित वळण, तपास सुरू. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील महाड शहरामधून एक मोठी बातमी समोर येत आहे. महाड बाजारपेठेतील भदेसर साडी सेंटरला काल मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमुळे साडी सेंटरचे मोठे नुकसान झाले असून शेजारील काही दुकानांनाही आगीचे झळ लागलेली आहे. घटनेची माहिती मिळताच महाड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे तिला नियंत्रणात आणणे एक मोठे आव्हान होते. अथक प्रयत्नानंतर सुमारे दोन तासांनी आगीवरती नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आले. ही आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. दिवाळीच्या तोंडावरच लागलेल्या या आगीमुळे भदेसर साडी सेंटरचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. कोट्यवधी रुपयांची साडी कपडे आगीत जळून खाक झाले असल्याची भीती व्यक्त होत आहे. या घटनेमुळे महाड बाजारपेठेत हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. खेड नगर परिषदेने एका दुकानावरती मुदतबाह्य पदार्थांची विक्री केल्याप्रकरणी कारवाई केली होती. मुदतबाह्य अन्य पदार्थांची विक्री होत असल्याच्या तक्रारीनंतर तीनबत्ती नाक्यावरील राजस्थान स्वीट मार्ट हे दुकान बंद ठेवण्याचे आदेश मुख्याधिकारी महादेव रोडगे यांनी दिले होते. मात्र संबंधित दुकानदाराने हे आदेश धुडकावून दुकान सुरूच ठेवल्याने प्रशासनाची कारवाई संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. बावीस आणि तीस सप्टेंबर रोजी अरबाज बडे या नागरिकाने मुदतबाह्य दूध, कोल्ड्रिंक, मिठाई आदी पदार्थ विकले जात असल्याची लेखी तक्रार केली होती. या तक्रारीनंतर चौकशी होऊन पंधरा ऑक्टोबरला दुकान तात्काळ बंद करण्याचे लेखी आदेश देण्यात आले. तसेच अन्न व औषध प्रशासन विभागाच्या परवानगीशिवाय व्यवसाय करणे बेकायदेशीर असल्याचे नमूद केले होते. तरीही सर्व सूचना आणि आदेशांना न जुमानता दुकान सुरूच राहिले. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रशासनाच्या भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त होत आहे.
नगर परिषदेने आता महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमन एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम तीनशे पंच्याहत्तर अन्वये पुढील कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवरती कठोर कारवाई कधी होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. दिवाळीच्या सुट्ट्या सुरू होताच मुंबई गोवा महामार्गावरती प्रवाशांची प्रचंड गर्दी उसळलेली आहे. सध्या माणगाव शहर ते कळमजे आणि मुगवली फाटापर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र आहे, ज्यामुळे मोठी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. दिवाळीच्या धामधुमीत अनेक पर्यटक आणि चाकरमानी कोकणामध्ये आपल्या गावी जाण्यासाठी निघाले आहेत. मुंबई आणि पुणे दिशेकडून कोकणाकडे येणाऱ्या वाहनांची संख्या अचानक वाढल्याने महामार्गावरती प्रचंड ताण आला आहे. शाळकरी मुलांनाही सुट्ट्या लागल्यामुळे अनेक कुटुंब आपल्या गावी दिवाळी साजरी करण्यासाठी उत्सुक आहेत. याच कारणामुळे माणगाव शहरातून जाणाऱ्या मार्गावरती वाहतूक अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. या वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. विशेषतः ज्यांना लवकर पोहोचायचे आहे किंवा ज्यांच्यासोबत लहान मुले आहेत त्यांना अधिक अडचणींचा सामना करावा लागतोय. वाहतूक सुरळीत करण्यासाठी संबंधित यंत्रणांनी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. प्रवाशांनी प्रवासासाठी अतिरिक्त वेळ घेऊन निघण्याचा किंवा पर्यायी मार्ग घेण्याचा सल्ला दिला जात आहे. अलिबाग तालुक्यातील एका मोठ्या बातमीने आज खळबळ उडवून दिली आहे. लाखो रुपयांच्या बनावट नोटा प्रकरणातील मुख्य आरोपी भूषण पतंगे याचा मुंबईतील जे जे रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. बनावट नोटांच्या या आंतरराज्य रॅकेटमधील तो एक प्रमुख सूत्रधार असल्याची माहिती पोलिसांनी दिली होती. पस्तीस वर्षीय भूषण पतंगेला अलिबाग पोलिसांनी याच प्रकरणी याच महिन्यामध्ये म्हणजेच तीन ऑक्टोबर रोजी अटक केली होती. त्याच्याकडून पाचशे रुपयांच्या बनावट नोटांचा एक मोठा साठा जप्त करण्यात आला होता, ज्याचे एकूण मूल्य लाखोंच्या घरात होते. त्याच्या अटकेमुळे या रॅकेटचा पर्दाफाश झाला होता. माहितीनुसार प्रतिकृती खालवल्याने त्याला सुरुवातीला अलिबागच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र जिल्हा रुग्णालयात सिटी स्कॅन सारख्या अत्यावश्यक वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसल्याने त्याला तातडीने पुढील अधिक उपचारांसाठी मुंबईतील जे जे रुग्णालयात हलवण्यात आले होते. दुर्दैवाने त्याच ठिकाणी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावरती दिवाळीच्या पहिल्या दिवशी भव्य दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पहिला दिवा माझ्या राजाच्या चरणी या अनोख्या संकल्पनेतून संपूर्ण रायगड परिसर उजळून निघाला. शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती दुर्गराज रायगड यांच्या वतीने हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या दीपोत्सव रायगडाच्या प्रत्येक कड्यावरती, प्रत्येक दगडावर तेजाचा वर्षाव झाला. शेकडो दिवे आणि मशालींच्या प्रकाशाने अवघा गड झळाळून निघाला होता. या विहंगम सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी राज्यभरातील हजारो शिवभक्त मोठ्या संख्येने किल्ले रायगडावरती दाखल झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी शिरकाई देवी मंदिरापासून ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत राजसदरेपर्यंत आणण्यात आली. त्यानंतर राजसदरेवरती विधिवत पूजा संपन्न करत हा शिवचैतन्य सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र यावेळी किल्ले रायगडावरती विद्युत पुरवठा नसल्याने शिवभक्तांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
अलिबाग रायगड वैद्यकीय महाविद्यालयाच्या कामामध्ये निर्माण झालेल्या अडचणी आता दूर झालेल्या आहेत. प्रशासनाच्या योग्य समन्वयामुळे हे अडथळे दूर झाले असून महाविद्यालयाचे बांधकाम आता वेगाने पूर्ण केले जाईल. यामुळे रायगड जिल्ह्याच्या आरोग्य सेवा आणि वैद्यकीय शिक्षणाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. आता दुसरी महत्त्वाची बातमी नागपूरमधून. नागपूरच्या झोपडपट्टी भागामध्ये सुमारे दोनशे बोगस मतदारांची नोंद झाल्याचा गंभीर आरोप समोर आलेला आहे. या मतदार यादीतील गैरव्यवहाराबद्दल खासदार सुनील तटकरे यांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. विरोधी पक्ष या प्रकरणाचा वापर करून खोटा प्रचार करण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा तटकरे यांनी केला आहे. या संदर्भात दूध का दूध पाणी का पाणी होण्यासाठी सखोल चौकशीची मागणी तटकरे यांनी केली आहे. सत्य जनतेसमोर येऊन दोषींवरती योग्य कारवाई होईल अशी अपेक्षा आहे.
त्या बाबतीमध्ये मी काय या ठिकाणी बोलू इच्छित नाही. आपण सर्व पत्रकार मित्र सुज्ञ आहात. शोधपत्रिका आता हा आपला गाभा आहे, आपण त्याची माहिती घ्यावी. मुश्रीफ साहेबांनी त्यासाठी गेले दोन वर्ष त्यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण विभाग दोन हजार तेवीस साली आला, त्यावेळेपासून मोठ्या प्रमाणावरची तरतूद त्या कामासाठी केलेली आहे. परंतु दुर्दैवाने ज्या पद्धतीने प्रगती राज्यातल्या इतर वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीसाठी झाली त्या तुलनेमध्ये आम्ही जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के मागे आहोत. हे आमचं शल्य आहे.
नाही, त्यामध्ये काही अडचणी निर्माण झालेल्या होत्या, पण आता काही दिवसामध्ये त्या अडचणी दूर झालेल्या आहेत. तर मला वाटतं काम वेगानं सुरू होईल. आता या मतदार यादीबद्दल आता तटकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमचे विरोधक फेक निरेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतायत. हे दूध का दूध आणि पाणी का पाणी होण्याची आवश्यकता आहे. वाटतं या निमित्ताने चौकशी होईल आणि जे खरं काय ते सत्य डोळ्या लोकांच्या समोर येईल.
रोहा तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण जाहीर झाल्याने राजकीय वर्तुळामध्ये इच्छुकांच्या हालचालींना वेग आलेला आहे. भुवनेश्वर पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा कार्यकर्ते मयूर खेरे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. मेढा विभागातील अनेक ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी मयूर खेरे यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी केली आहे. आमदार अनिकेत तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मेढा येथे झालेल्या कार्यक्रमात ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी हा निर्णय एकमताने घेतला. मयूर खैरे हे ग्रामीण जनतेची कामे करणारे आणि युवा आमदार अनिकेत तटकरे यांच्यासोबत काम करणारे कार्यकर्ते म्हणून परिचित आहेत. त्यांच्या पत्नी थेट सरपंच असताना मेढा ग्रामपंचायतीतील अनेक विकास कामे मार्गी लागली होती.
आता आजच्या घडीला आम्ही मेढा शाळेमध्ये अनिकेत भाईंच्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटप कार्यक्रमाला एकत्र आलो होतो आणि आज आमच्या सर्वांच्यामध्ये असं ठरलं गेलं ते पडम ते भिशापर्यंत आमच्या नेतृत्वाला मयूर खैरे हे जी उमेदवारी आपण सर्वांनी एकत्ररित्या मागूया आणि जे तटकरे साहेब ताई भाई न्याय देतील, जे उमेदवार डिक्लेअर करतील असं आम्ही त्याच्याबरोबर पक्षाबरोबर बांधिलकी आहे.
गेली पंधरा वर्ष दोन हजार नऊमध्ये मयूर खैरे आणि आमची टीम ज्ञानदेव शेलार, मी स्वतः, आम्ही या ग्रामपंचायतीमध्ये एक तरुण नेतृत्व म्हणून आम्हाला तिथे दिले दोन हजार नऊपासून. तिथपासून आजपर्यंत गेली पंधरा वर्ष मयूर आणि आमची संपूर्ण टीम आणि आमची फादर बॉडी म्हणजे करंजे गुरुजी असतील, शे-, पोखले शेठ असतील, गोवर्धने साहेब असतील, माले साहेब असतील, ह्या सर्वांनी आम्हाला प्रोत्साहन देऊन आज चांगला मोठं नेतृत्व करण्याची संधी दिली आणि त्याच्यामध्ये मयूरनी ती संधीचं सोनं करून आज आमच्या गावाचा आणि या भागाचा विकास केला आहे. आणि त्यामुळं आम्हाला असं वाटतं याच्या पुढे सुद्धा आमची एक अपेक्षा आहे की पुढे भविष्यात जाऊन दहा वर्ष मयूर अशाच पद्धतीने आमच्या या भागाचा, या गावाचा आणि प-, पूर्ण तालुक्याचा विकास करायची जबाबदारी पेलू शकते, अशी आमची सर्वांची एक अपेक्षा आहे.
तटकरे साहेबांच्या माध्यमातून मयूरशेठ खैरेंनी फार मोठी कामं केलेली आहेत आणि म्हणून त्यांना संधी द्यावी अशी आम्ही पक्षश्रेष्ठीकडे मागणी करत आहोत. आणि शेवटी तटकरे साहेब काही निर्णय देतो तो आम्हाला सर्वांना मान्य आहे.
की होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये आमच्या विभागांतील एक तरुण तडफदार नेतृत्व म्हणून मयूर खैरेजी हे काम पाहत आहेत आणि त्यांची कामाची उभारी, सर्व जुन्या लोकांना एकत्र करून काम करण्याची जी पद्धत आहे ती खूप आम्हाला भावलेली आहे. आणि तटकरे साहेबांना, आदित्यताईंना, अनिकेतभाईंना विनंती करणार आहोत की भावी एक आमच्या गणांतील पंचायत समितीसाठी मयूर खैरे यांची या ठिकाणी आम्ही चर्चा करून आम्ही साहेबांकडे विनंती करत आहोत, त्यांना पुढील काम करण्याची संधी प्राप्त करून द्यावी अशी नम्र विनंती आम्ही आमच्या राष्ट्रवादी करत.
आमच्या का राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रितरित्या मागणी करावी असं असं आमचं ठरलं आहे. तर आमच्या या विभागातून, या मेढा गावातून रोहा तालुक्याचे राष्ट्रवादी कार्यकर्ते कार्याध्यक्ष मयूरजी खैरे यांच्यासाठी भाईंकड, ताईंकड आणि साहेबांकड एकत्रितरित्या मा जाऊन मागणी करायची आहे. ते जे या देतील त्या आम्ही त्यांचा निर्णय शिरसावंद मानू असे मी या निमित्ताने आपल्याला सांगतो.
पेणमध्ये शिवसेना तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांनी आयोजित केलेल्या गणपती सजावट रील स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा महात्मा गांधी वाचनालयात मोठ्या उत्साहात पार पडला. या स्पर्धेत अनेक कलाप्रेमी स्पर्धकांनी आपला गणपती बाप्पाच्या आकर्षक सजावटीची रील बनवून भाग घेतला होता, ज्यामुळे उत्सवातील कल्पकतेला नवे व्यासपीठ मिळाले. या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मान कोवळे येथील नरेश तुकाराम दिवेकर यांनी पटकावलाय. द्वितीय क्रमांक अंतोरे खिंड येथील संकेत गजानन पाटील यांनी मिळवला, तर ओढांगी येथील गंगूबाई पाटील व पाटील परिवाराला तृतीय क्रमांकाचे बक्षीस प्रदान करण्यात आले. याशिवाय उर्णोली येथील निशांत गजानन पाटील यांना चौथा क्रमांक, तर नवेगाव येथील नवीन विजय म्हात्रे यांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. सर्व विजेत्यांना रोख रक्कम आणि सन्मानपत्र देऊन त्यांच्या कलागुणांना दाद देण्यात आली.
रायगड जिल्हा परिषदेच्या वतीने अलिबाग येथे अत्यंत प्रतिष्ठेचा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार प्रदान करण्यात आला. ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती मेघना प्रकाश भोसले यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्यासाठी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते मेघना भोसले यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला, ज्यामुळे त्यांच्या कामाला अधिक उंची प्राप्त झाली आहे. मेघना भोसले यांनी आपली कर्तव्यनिष्ठा आणि कार्यक्षमता यातून आदर्श निर्माण करून दिलेला आहे. या अत्यंत हुशार आणि कर्तव्यदक्ष अधिकारी असून ग्रामपंचायतीचे कामकाज त्या वेगाने आणि प्रभावीपणे हाताळतात. त्यांच्या याच गुणांमुळे ग्रामीण विकासाला नवी दिशा मिळत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्या पोलादपूर तालुक्यातील भोगाव खुर्द आणि बोरज या ग्रामपंचायतींमध्ये कार्यरत आहेत. या दोन्ही ग्रामपंचायतींमध्ये त्यांनी अनेक विकास कामे यशस्वीपणे पूर्ण केली आहेत. रायगड जिल्ह्यातील महुरे येथे वसुबारस सणाचे औचित्य साधून उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेने एक स्तुत्य उपक्रम राबवलाय. शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्री केशव गोधन समृद्धी केंद्रात गरजू आदिवासी व शेतकऱ्यांना गीर आणि सहिवाल जातीच्या गाई दान करण्यात आल्या.
गाई वसुबारसच्या साहेबांनी उज्ज्वल भविष्य संस्थेतर्फे बेल्लेकर मॅडमच्या माध्यमातून एका शेतकऱ्याला देण्यासाठी ही दोन गायी घेऊन येणार आहे.
संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष श्रीमती उज्ज्वला चंदनशिव, सचिव डॉक्टर राजाराम हुलावान आणि खजिनदार डॉक्टर नितीन गांधी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
अत्यंत सुंदर दिसत आहे, चांगली गाय आहे. इथे आपण आता तीन गायीचं उज्ज्वल भविष्य संस्थेमार्फत डोनेशन देणार आहोत.
देणगीदार श्रीमती रत्नप्रभा बेल्हेकर, श्री अनिल कुमार बेल्हेकर आणि कुमार शारदा भाये यांच्या आर्थिक सहकार्याने हा उपक्रम साकारला. या गोदानाचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील गरीब शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायातून आत्मनिर्भर करणे आणि त्यांना स्वयंपूर्णतेसाठी प्रेरित करणे हा आहे.
झालेला आहे. वसुबारसच्या साहेबांनी सांभाळून उज्ज्वल भविष्य संस्थेतर्फे बेल्लेकर मॅडमच्या माध्यमातून एका शेतकऱ्याला देण्यासाठी ही दोन गायी, गीर गाय आहे, सुंदर दिसत आहे, गाय दिलेली आहे.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी गोदानाचे महत्त्व, गायींच्या आरोग्याची काळजी आणि स्वयंपूर्णतेतून सामाजिक हिताकडे कसे पोहोचता येईल यावरती मार्गदर्शन केले. संस्थेने शेतकऱ्यांना गायींच्या आजारांवरती उपचार व मार्गदर्शनाचे आश्वासन दिले.
इथे आपण आता तीन गायीचं उज्ज्वल भविष्य संस्थेमार्फत डोनेशन देणार आहोत शेतकऱ्यांना.
श्री केशव गोधन संवर्धन या गोशाळेद्वारे ज्या आजूबाजूचे एक शंभर शेतकरी आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्यांना एक एक गाय आपण दा दान करणार आहोत. जे दानशूर व्यक्ती आहेत, जे गोदान करणार आहेत त्यांच्याहून गाय घेऊन आपण, जसे आता हे शेतकरी आहेत, मंगेश भाऊ आहेत, त्यांना आपण ती गाय देत आहोत. शेतीला पूरक असा व्यवसाय आपण उत्पन्न करून देत आहोत, ज्यामुळे त्यांचं एखादी वस्तू जरी त्यांना म्हणजे पीक जर नाही आलं तर गाय त्यांना सतत मदत करत राहील. हा आपल्या संस्थेचा हेतू हेतू आहे. उज्ज्वला चंदनशिव मॅडम या संस्थेचे अध्यक्ष आहेत, डॉक्टर नितीन गांधी सर, मी स्वतः डॉक्टर राजाराम हुलवान, आज बेल्लेकर मॅडम आणि बेल्लेकर सर यांनी ही जी आपल्याला गाय दिलेली आहे, त्याचबरोबर कुमार भाये म्हणून आहेत नवगावमध्ये राहणारे, त्यांनी देखील गाय दिलेली आहे. तर ज्यांच्या ज्यांना गोदान करायचं आहे त्यांनी आपल्या प्रत्यक्ष प्रत्यक्ष शेतकऱ्याला येऊन गाय दान करावी, हीच आमची विनंती आहे. आणि एक शेतकऱ्याचं आयुष्य चांगलं व्हावं हा आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत.
अलिबाग येथील थळ ग्रामपंचायत हॉलमध्ये सह्याद्री महिला प्रभाग संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. प्रकल्प संचालक माननीय श्रीमती प्रियदर्शनी मोरे यांनी सभेचे अध्यक्षस्थान भूषवले. यावेळी बोलताना श्रीमती मोरे यांनी महिलांना केवळ बचत गटांपुरते मर्यादित न राहता पुढे येऊन आपले व्यवसाय उभे करण्याचे आवाहन केले. यामुळे शाश्वत उपजीविका निर्माण होऊन महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील असे त्या म्हणाल्यात. सह्याद्री महिला प्रभाग संघ हा जिल्ह्यातील एक आदर्श संघ असून जिल्हा व तालुका अभियान व्यवस्थापन कक्षामार्फत सर्वतोपरी मार्गदर्शन केले जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. रायगड जिल्ह्यातील इंदापूर येथे आज एक महत्त्वाच्या शैक्षणिक इमारतीचे उद्घाटन थाटामाटात झाले. गेल इंडिया कंपनीच्या सामाजिक उत्तरदायित्व निधीतून म्हणजे सी आर एस फंडातून उभारण्यात आलेल्या या इमारतीमुळे परिसरातील विद्यार्थ्यांना आधुनिक सुविधा मिळणार आहेत. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार सुनील तटकरे आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडलाय. यावेळी इंदापूर विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या सुनील तटकरे नवजीवन विद्या मंदिर या नवीन इमारतीचा नामकरण सोहळा संपन्न झाला. गेल इंडियाच्या निधीतून बांधलेल्या दोन अत्याधुनिक वर्गखोल्यांना खासदार सुनील तटकरे यांचे नाव देण्यात आले आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते या वर्गखोल्यांचे उद्घाटन करण्यात आले. तर खासदार सुनील तटकरे आणि मंत्री आदिती तटकरे यांनीही या सोहळ्यात सक्रिय सहभाग घेतला. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळेल तसेच परिसरातील शैक्षणिक विकासाला गती मिळेल असा विश्वास यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.